HBNC6 बाळाचं वजन मोजण्यासाठीची योग्य पद्धत. बाळाचं वजन मोजणं ही एक अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे. यामुळे बाळाची वाढ आणि आरोग्य योग्य प्रकारे तपासता येतं. चला, या प्रक्रियेसाठी कोणकोणते टप्पे आहेत ते समजून घेऊयात. पहिला टप्पा, वजन काट्याची तयारी. सर्वप्रथम हात धुवा. त्यानंतर वजन काट्यावर झोळी व्यवस्थित अडकवा. त्यानंतर वजन काटा शून्यावर नसेल तर तो समायोजित करून व्यवस्थित करा. आता पाहूयात दुसरा टप्पा, म्हणजेच बाळाचं वजन मोजणं. आता हुकमधून झोळी काढा आणि ती जमिनीवर किंवा टेबलवर ठेवा. बाळाला कमीत कमी कपडे घालून झोळीत हलक्या हाताने ठेवा. नंतर वजन काटा काळजीपूर्वक पकडून हळूवारपणे वजन काटा डोळ्यांच्या समोर येईल इतक्या उंचीवरती ठेवा. काट्यावर दाखवलेलं वजन नीट वाचा आणि लक्षात ठेवा. आता पाहूयात अंतिम म्हणजेच तिसरा टप्पा, नोंद आणि माहिती देणं. हळूवारपणे झोळी खाली ठेवा आणि बाळाला सावधगिरीने बाहेर काढा. बाळाला परत त्याच्या आईजवळ द्या आणि त्याला आरामदायी वाटेल याची काळजी घ्या. आता वजनाची नोंद करा आणि आईला किंवा कुटुंबातील सदस्यांना बाळाचे वजन सांगा. ही क्रिया नियमित आणि योग्य पद्धतीने केल्यास बाळाच्या आरोग्याची स्थिती योग्यरित्या समजून घेता येते. अधिक माहितीसाठी HealthGuru IICARE या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महत्त्वाच्या ज्ञानसत्राचा भाग बना.